तर आजच्या व्हिडिओमध्ये तांदळापासून बनवलेले खिची पापड तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कुकरची एक शिट्टी घेताच जो पापड आहे हा बनवल्यानंतर तिप्पट फुलेल आणि कढईमध्ये टाकल्यानंतर कढईभर हा पापड होईल आणि तेलकटसुद्धा होणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की मी तळल्यानंतर जो पापड आहे तांदळाची खिची पापड कशा पद्धतीने तळला गेलेला आहे. तिप्पट फुगतोय आणि थोडंही तेल या पापडाला राहत नाही. तुम्ही वाफेवरचे करू शकता या पिठामध्ये. आणि ही रेसिपी कशी करायची आहे, हा तिप्पट पापड जो आहे हा तोंडात टाकल्यानंतर हा लगेच विरघळेल आणि हाताने लगेच तुटेल. इतका मऊसूद झालेला आहे आणि इतका कुरकुरीत झालेला आहे. याची चकलीसुद्धा तुम्ही बनवू शकता, बाबीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे कोणत्याही प्रकारचे तुम्ही पदार्थ जे आहे या तांदूळाच्या खेचीपासून तुम्ही बनवू शकता, तांदूळाच्या पिठापासून बनवू शकता, कुरडई बनवू शकता, पापडसुद्धा बनवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता की मी बाबीसुद्धा बनवलेली आहे. तर बाबी चौपट फुललेली आहे आणि कुरडईसुद्धा चौपट फुललेली आहे. थोडंही तेल न राहता चिटकता कुरडई जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. दुसरी बाबी टाकून बघितलेली आहे, ती सुद्धा तिप्पट फुललेली आहे. यामध्येही थोडंसं तेल न राहता ही जी बाबी आहे ही मुलांना खाण्यासाठी अतिशय शुद्ध आणि चांगली आहे. त्याचबरोबर खायला देण्यासाठी ही कुरडई जी आहे किंवा बाबी जी आहे तुम्ही जवळजवळ 8-10 दिवस एखाद्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये ठेवू शकता. बघा, तुम्ही बघू शकता की तिप्पट कशा पद्धतीने फुललेली आहे. थोडंही तेल न राहता ही तांदळाची खिची पापड जी आहे ती व्यवस्थित बनलेली आहे. तुम्ही मापून बघू शकता की किती तिप्पट फुललेली आहे. त्याचबरोबर या पिठापासून तुम्ही 3 ते 4 पदार्थ बनवू शकता. कुरडई बनवू शकता, पापड बनवू शकता आणि बाबीसुद्धा तुम्ही या तांदळाच्या पिठामध्ये बनवू शकता. चला तर जाणून घेऊया रेसिपी कशी बनवायची आहे, किती दिवस आपल्याला तांदूळ हे भिजत घालायचे आहेत. तर पहा, ही बाबीमध्ये तेल थोडंही राहिलेलं नाही आहे आणि जी बाबी आहे ती अतिशय सुंदर अशा पद्धतीने फुगलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता बघूयात की तांदळाची जी खिची पापड बनवायचे आहे, कुकरमध्ये बनवायचे आहे, ते कशा पद्धतीने बनवायचे आहे. तुम्ही याला ताटावर देखील लाटू शकता. बघू शकता की हाताला न चिटकता न तुटता एकदम व्यवस्थित ताटावर आपण याला करू शकतो.
आता बघूयात की तांदूळ किती दिवस भिजवायचे आहेत. तर पहा, इथे आपल्याला तांदूळ 1 किलो किंवा 2 किलो तुम्ही घेऊ शकता. मी इथे तांदूळ 1 किलो घेतलेले आहेत. तर आपल्याला निसून घ्यायचे आहे आणि तांदूळामधील जे कचरा आहे किंवा खडे वगैरे आहेत ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. तिसऱ्या दिवशी हे तांदूळ आपल्याला काढायचे आहेत. तांदूळ काढल्यानंतर आपल्याला जवळजवळ उन्हामध्ये न सुकवता आपल्याला हे तांदूळ घरामध्ये सुकवायचे आहेत. कारण जर तुम्ही घरामध्ये सुकवसाल तर जी खिची पापड आहे किंवा तुम्ही जर याची कुरडई घालत असाल तर व्यवस्थित निघेल, चिकट होईल आणि सुट्टी सुट्टी होणार नाही. त्यामुळे चिकट होण्यासाठी याला आपल्याला सावलीतच तांदूळ जे आहे ते वाळू घालायचे आहेत. तुम्ही घरामध्ये घालू शकता किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर सावली येत असेल तर त्या ठिकाणी घालू शकता. चुकूनही उन्हामध्ये घालू नका, कारण तांदूळ उन्हामध्ये घातले जात नाही, म्हणून आपल्याला सावलीमध्येच घालायचे आहे. 3 दिवस भिजत घातल्यानंतर तिसऱ्या दिवशी तांदूळ आपल्याला काढून सावलीमध्ये सुकवायला ठेवायचे आहेत. तर याची कुरडई मी बनवलेली आहे, बॉबीसुद्धा मी बनवलेली आहे. अतिशय सुंदर अशी बॉबी आणि कुरडई झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की न चिटकता शेवाळ्या जसे बनवल्या जातात तशाच पद्धतीने ही कुरडई झालेली आहे. तळल्यानंतर याला तेलसुद्धा राहत नाही. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कुरडई झालेली आहे. आता आपण बघूयात की कशा पद्धतीने आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि किती पातेले पाणी घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही इथे जर तांदूळ जर जेवढे पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर पीठ घेतलं किंवा पाणी जर घेतलं तर तुम्हाला कुरडई ही व्यवस्थित होणार नाही किंवा तुटेल आणि व्यवस्थित तुम्हाला लाटसासुद्धा येणार नाही. त्यामुळे आपल्याला इथे तांदळाचं पीठ दळून आणल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, दळून आणल्यानंतर चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्याने हे पीठ मोजायचं आहे आणि तेवढंच पातेले आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पहा, खिची पापड बनवत असताना जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला इथे पाणी लागणार आहे. जर कमी जास्त पाणी झालं, पीठ कमी जास्त झालं तर याची कुरडई व्यवस्थित होणार नाही, चिटकेल आणि व्यवस्थित आपण जर खिची पापड करत आहात तर ते खिची पापड येणार नाही. त्यामुळे आपल्याला कुकर ठेवायचा आहे गॅसवर. कुकर ठेवल्यानंतर आपण इथे बघू शकता की पीठ किती व्यवस्थित दळून आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या कुकरमध्ये एक पातेले पाणी टाकायचं आहे आणि त्याच पातेल्यानं आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये थोडीशी चमच्याभर तीळ टाकायचं आहे, चमच्याभर जिरं टाकायचं आहे, त्याचबरोबर 1 चम्मच तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आणू दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हे पीठ डायरेक्ट टाकायचं आहे.
डायरेक्ट टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बेलण्याच्या साहाय्याने जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट आपल्याला फिरवायचं आहे, ज्यामुळे जे पीठ आहे ते व्यवस्थित होईल आणि चिटकणार नाही. थोडंही जे कुकरला आहे खाली चिटकणार नाही, बुडी लागणार नाही. तर अतिशय व्यवस्थित पद्धतीने हे जे खिची पापड आहे हे कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन व्यवस्थित बनतात. आणि जर पीठ तुम्हाला वाटत असेल की थोडंफार पीठ राहिलेलं आहे तर तुम्ही गरम पाणी थोडंसं ग्लासभर अर्धा ग्लास गरम करून टाकू शकता. कारण आपण कुकरची शिट्टी लावल्यानंतर जे पीठ आहे ते घट्टसर होईल आणि जिथे पाणी लागलेलं नाही पिठाला तिथे व्यवस्थित पाणी लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता की व्यवस्थित घट्ट झालेला आहे. जेव्हा बेलण्याला सर्व गोळा चिटकून येईल तेव्हा समजायचं की हा गोळा व्यवस्थित झालेला आहे आणि आपलं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. थोडंही न चुकता व्यवस्थित होतात. जर आपण पातेलेभर पाणी घेतलं आणि पातेलेभरच जर आपण पीठ घेतलं तर योग्य प्रमाणात होतात, चुकत नाही. तुम्ही बघू शकता की बेलण्याला जेव्हा मी वरती घेतल्यानंतर बेलणं त्यावेळेस चिटकलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित गाठी झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता की कुकरला न चिटकता न बुडी लागता व्यवस्थित झालेला आहे. जेव्हा आपण बेलणं वरती घेऊ त्यावेळेस हा गोळा बेलण्याला चिटकेल अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे. जर तुम्हाला थोडंफार कमी पाणी वाटत असेल, तुमचा असा गोळा होत नसेल तर तुम्हाला गरम पाणी थोडंसं अर्धा ग्लास करायचा आहे आणि यामध्ये टाकायचं आहे. कधीही चुकणार नाही. आणि तुमची जी खिची पापड आहे तुम्ही जर लाटून करत असाल तर ती व्यवस्थित होईल आणि चिटकणार नाही. तर आता काय करायचं आहे, आता याला झाकण आपल्याला लावायचं आहे. एक शिट्टी होऊ द्यायची आहे. शिट्टी म्हणजे फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, कारण यामधील जे पाणी आहे ते पाणी आटेल आणि त्यानंतर याचा गोळा आपण बनवायला घेतल्यानंतर तो व्यवस्थित होईल, चिटकणार नाही. म्हणून आपल्याला एक कुकरची शिट्टी होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे डिंक जे आपल्या घरामध्ये असेल तर थोडासा डिंक भिजवायचा आहे. तर डिंक का भिजवायचा आहे, तर आपण जर खिची पापड लाटून करत असाल ताटावर तर ताटाला तेल न लावता आपल्याला हे डिंकाचं पाणी लावायचं आहे. कारण तेल जर लावलं तर हा जो पापड आहे याचा वास येईल, म्हणून आपल्याला इथे डिंक भिजवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की मी हातावर घेतलेला आहे. हाताला न चिटकता न तुटता व्यवस्थित याचा गोळा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे की किती व्यवस्थित जो गोळा आहे हा तयार झालेला आहे. हाताला थोडाही चिटकत नाही. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा गोळा ताटावर घ्यायचा आहे. ताटावर घेतल्यानंतर याची आपल्याला दुसऱ्या ताटावर आता जर तुमच्याकडे मशीन नसेल तर कसं करायचं आहे, तर एक ताट घ्यायचं आहे. आपल्याकडे जी पॉलिथिन आहे, जी कापड असते बघा, ज्यावर आपण पापड टाकत असतो, तर ते कापड घ्यायचं आहे, पिशवी घ्यायची आहे आणि चौकोन प्रकारे आपल्याला कापायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ताटावर एक पेपर ठेवायचा आहे, त्यावर डिंकाचं पाणी लावायचं आहे आणि त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि त्याच्यावर परत एक पेपर ठेवायचा आहे आणि ताटाच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करायचा आहे. तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, ज्यामुळे पापड हे गोलाकार बनतील आणि तुटणार नाहीत. तर पहा, आपण गोळा इथे काढून घेतलेला आहे. तर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपल्याला एखाद्या तांब्याच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने हे ठेचून घ्यायचं आहे, ज्यामुळे एकजीव होईल आणि उंडा जो आहे हा व्यवस्थित आपला बनेल. जर गरम गरम असेल तर गरम गरमच हे करावं लागते, नाहीतर उंडा नंतर तयार होत नाही. तर थंड पाणी घ्यायचं आहे हाताला, तेल न घेता थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता की ते मी तांब्याच्या साहाय्याने व्यवस्थित याला चुरून घेतलेला आहे, एकजीव करणार आहे, ज्यामुळे हा गोळा तयार व्यवस्थित होईल. आणि याची तुम्ही जर चकली करत असाल किंवा खिची पापड करत असाल तर ते व्यवस्थित येईल, तुटणार नाही, गोळा चिटकणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर ठेचून घेत असाल, व्यवस्थित याला चुरून घेत असाल तर गोळा हा व्यवस्थित बनेल. तुमची कुरडई तुम्ही बनवत असाल, याच्यामध्ये तुम्ही बॉबी जर बनवत असाल किंवा तुम्ही खिची पापड बनवत असाल तर तिन्ही पदार्थ तुम्ही बनवू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे होतात. जर तुम्ही जास्त पाणी कमी जास्त केलं किंवा तुम्ही पातळ जर पळी पापड जर करत असाल तर पळी पापड तुम्ही करू शकता यामध्ये, या पिठामध्ये. पण अशा पद्धतीने सोप्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर व्यवस्थित कुरडई बनेल आणि पापडसुद्धा बनतील. म्हणून तुम्ही याच पद्धतीने तुम्ही करून पहा, अतिशय सोप्या पद्धतीने आहे, चुकणार नाही आणि कुरडई जी आहे किंवा खिची पापड जे आहे ती व्यवस्थित तिप्पट फुलतील आणि तेलसुद्धा राहणार नाही. मुलं सहजच खाऊ शकतील. पहा, दुकानातील बाबी जी आहे ती आणल्यानंतर त्यामध्ये तेल राहते किंवा खूप दिवसाची असते, तर तुम्ही अशा कुरडई जे आहे किंवा बाबी जे आहे याच उंड्यापासून या पदार्थापासून बनवू शकता. हा पदार्थ बनवल्यानंतर मुलाला खूप आवडतो आणि तेलकटसुद्धा नाही, थोडंही तेल न राहता ही कुरडई जी आहे ती व्यवस्थित राहते. आणि जेव्हा आपण रस आमरस करू त्यावेळेस जर तुम्ही ही कुरडई तळली तर जो आपण रस केलेला आहे त्या रसामध्ये आपण जेव्हा खात असतो त्यावेळेस जी आपली पापडी आहे तर ती लगेच मुरत असते आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळत असते. म्हणून तुम्ही अशाच पद्धतीने पापड करून पहा. तर आता आपल्याला पळी पापड कशा पद्धतीने वाफेचे करायचे आहेत थोडीशी त्याची माहिती देते. तर 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा ग्लास आपल्याला पीठ घ्यायचं आहे, भिजवायचं आहे आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. ताटावर आपल्याला पळी पापड टाकायचे आहे आणि वाफवायचं आहे. त्यानंतर अशी ही ताटावरची वाफेवरची पापडसुद्धा होऊ शकतो, चिटकणार नाही. आणि चाळणीमध्ये असं काढायचं आहे आणि उन्हामध्ये आपल्याला नेऊन टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीचे.